खरं खोटं या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण मालेगावच्या किल्ल्याविषयी माहिती घेणार आहोत. तर यातली उत्तरेकडची भिंत, किल्ल्याची मुख्य प्रवेशद्वार उत्तर म्हणजे महानगरपालिका, malegaon महानगरपालिकेच्या इमारतीकडे आहे. खंदकाच्या वर एक लहानसा पूल आहे. तो पार केल्यानंतर पहिले प्रवेशद्वार आहे. त्याचा आकार सुमारे तेरा बाय वीस फूट असा आहे. खंदकावर हे जो ब्रिज आहे, पूर्वी हा ब्रिज नव्हता. या ठिकाणी एक प्लॅटफॉर्म होता. जो प्लॅटफॉर्म दरवाजाचा वापर केला जायचा, वरती तो परत लावला जायचा आणि जेव्हा दरवाजा बंद करायचा असेल त्या काळात हा पूल जो आहे हा पूल वरती ओढून या दरवाजाला लावला जायचा आणि सैन्याला जेव्हा बाहेर जायचं असेल किंवा आत यायचं असेल तो परत दोराने सोडून या खंदकावर ठेवला जायचा आणि सैन्य आत किंवा बाहेर जाऊ शकायचं. अशा पद्धतीने याची रचना आहे आणि तो खंदकावर बनलेला आहे. डॉक्टर सिद्दीकी यांच्या म्हणण्यानुसार दोन हजार पाचमध्ये येथे एक सुंदर असा लाकडी दरवाजा होता, जो नंतर काढून टाकला आणि त्या ठिकाणी लोखंडी फाटक बसवण्यात आले आहे. त्यातून प्रवेश केल्यानंतर समोरच आतील इमारतीच्या उत्तरेकडील भिंत दिसते. येथे गेट लावण्यात आलेले आहे. डाव्या हाताकडे तुटलेलं अशक्त भिंत दिसून येते. ही अठरा फूट जाड आहे. मधली मध्ये ही फुटलेली असून काही ठिकाणी चुना आणि गाऱ्याचा उपयोग झालेला या भिंतीत दिसतो. शत्रूंच्या हल्ल्यामुळे भिंतीचा केवळ बाहेरील भाग कोसळेल अशा प्रकारची ही रचना त्या काळात केलेली होती आणि ती रात्रीच्या काळात परत बांधता येईल अशा पद्धतीची रचना या भिंतीची होती. शिवाय ज्यात पुढं थोडं सरकलं तर आपल्याला एक मोठं कवाड दिसतं आणि या कवाडाच्या समोर दगडी बांधकाम केलेली अशी भिंतींची जी रचना आहे त्या रचनामध्ये एक भुयारासारखं आपल्याला दिसतं, जे शस्त्रास्त्र लपवण्यासाठी उपयोगात येत असेल. उजव्या हाताकडे एक तुटलेला बुरुज आहे. हा बुरुज देखील अजून पोकळ होता आणि दारुगोळा किंवा बाकीच्या उपयोगी वस्तू ठेवण्यासाठी याचा उपयोग केला जात होता. याशिवाय इथे एक दोन मजली इमारती होती. आत दरवाजे लागलेले होते. तिथून पुढे मार्ग बुरुजाकडे जातो. दारुगोळ्याच्या माऱ्यामुळे हा बुरुज बहुतांश ढासळलेला आहे. बुरुज मोडून विखुरला गेला असला तरी किल्ल्याची भव्यता इथं दिसते. शिवाय डाव्या बाजूकडील जाड भिंतींचा अधिक भाग उद्ध्वस्त झालेला आपल्याला इथं दिसतो. पूर्वेकडील भिंत, किल्ल्याच्या आतील सर्व इमारती या दिशेच्या भिंतीलाच लागून आहेत, म्हणजे पूर्व दिशेला जास्त करून इमारती आहेत. मोडकळीस आलेले बुरुज आणि पोकळ भिंतीच्या दरम्यान किल्ल्याच्या फाटकातून गेल्यानंतर आपण किल्ल्याच्या आतील मैदानात प्रवेश करतो. समोरच काकानी माध्यमिक शाळेची इमारत दिसते. डाव्या बाजूस पूर्वेकडील भिंत आहे. येथे एक भव्य दरवाजा आहे. यातून गेल्यानंतर एक विस्तीर्ण दालन किंवा अंगण आहे. येथे दुमजली छत होते, जे ब्रिटिशांनी अठराशे अठराच्या काळात युद्धाच्या काळात पाडून टाकले. येथून पुढे गेल्यानंतर आणखी एक दरवाजा आहे, त्याचे रंगमहालापर्यंत पोहोचता येते. आता ह्या दरवाजातून गेल्यानंतर समोर रंगमहाल दिसतो. ही किल्ल्याची सर्वात आलिशान आणि सुंदर अशी इमारत आहे, जिच्या खानाखुणा आज देखील भूतकाळातील भव्यतेच्या कहाण्यांचे वर्णन करतात. रंगमहालाची लांबी चारशे एकशे चार फूट आणि रुंदी एकोणसाठ फूट इतकी आहे. दक्षिणेकडील भिंतीच्या चुन्याच्या साहाय्याने बनवलेले मजबूत असे लहान आकाराची कोनाडे याच्यात केलेले आहेत. येथे देखील दुमजली छत होते. आज मात्र ते कोसळले आहे, परंतु तिच्या खानाखुणा आजही काही शिल्लक आहेत. आता या ठिकाणी पत्र्याचा शेड बनवून आहे आणि तेथे एक शाळा चालते. याच भिंतीसमोर एक गच्ची असून ती अठरा फूट रुंद असून रंगमहालाच्या बनावटीची पद्धत ही हिंदुस्थानी नवाबी इमारतींच्या जवळ जाणारी आहे. रंगमहालाला प्रवेशद्वार देखील होते. खंदकाच्या पुलावरून आत आल्यावर डाव्या बाजूला दहा बारा पावलावर गोलाकार बुरुज आहे. त्याची मागील बाजू एक मोठा दरवाजा तेवीस बाय तेरा फूट या आकाराचा आहे. डॉक्टर सिद्दीकी यांच्या ग्रंथात स्पष्ट करतात की मी स्वतः जानेवारी दोन हजार पाचमध्ये जेव्हा येथे गेलो तर ह्या दरवाजाचे मोठमोठे फाटक जमिनीवर पडलेले होते आणि विटांनी ही भिंत बनवण्यात येत होती. या दरवाजांच्या चोबाजूस केलेले दगडी काम पाहण्यासारखे आहे. एक कवाडाचा आकार तेवीस बाय सहा साडेसहा फूट असून ते लाकडाची प्रचंड अशी भिंतच आहे जवळ. या दरवाजात प्रवेश केल्यानंतर एक लहान दरवाजा दिसून तो सुमारे वीस बाय दहा फुटाचा, अगदी छत्र्यांच्या खाली हा दरवाजा असून यावर विशिष्ट दरवाजाच्या वरील काम हे सुंदर असून यात दगडाला गुळगुळीत केलेले असून दरवाजाच्या वरच्या मजल्यावर सुंदर महिरपीच्या तीन खिडक्या, त्यावर पावसाचे पाणी रोखण्यासाठी एक अशी गच्ची बनवलेली असून ज्यामुळे पावसाचे पाणी वाहून खाली जाते. या दरवाजातून प्रवेश केल्यानंतर डावीकडे वळल्यानंतर लगेच रंगमहालात आपण दाखल होतो. येथेच डाव्या बाजूने एक महिरपी सारख्या दरवाजातून गेल्यानंतर वर पायऱ्या आहेत. किल्ल्याच्या वरच्या बाजूच्या दोन छत्र्या. या पायऱ्यांच्या साहाय्याने आपण पहिल्या मजल्यावर पोहोचतो. त्यावर देखील एक छत होते, ते आत्ता अस्तित्वात नाही, परंतु पूर्वी पश्चिम भिंतीमध्ये खुणा दिसून येतात. खाली रंगमहालाची मुख्य इमारत हॉल असून पश्चिमेकडील भिंतीत दोन सुंदर गच्च्या आहेत. येथून शाही घराण्याच्या प्रतिष्ठित स्त्रिया रंगमहालाचा नजारा करत असतील. त्यातील बांधकामाची झलक ही राजस्थानी प्रकारची आहे. त्यानंतर दुसऱ्या मजल्याच्या पायऱ्या आहेत. आणखी पुढे गेल्यावर आपण तिसऱ्या मजल्यावर पोहोचतो आणि सहा फूट रुंदीच्या रहदारीतून प्रवेश करतो. येथून भिंतीला लागून चौदा पायऱ्या चढल्यावर आपण छतापर्यंत पोहोचतो. किल्ल्याच्या दोन छत्र्या खऱ्या अर्थाने किल्ल्याची शान वैभव आहे. त्या शहरापासून फार दुरून दिसू लागतात. तटाच्या आणि बुरुजाच्या मागील बाजूस असल्याने त्यांच्या सौंदर्यात आणखीनच भर पडते. यांच्या बांधकामासाठी काळ्या दगडाचा वापर करण्यात आला आहे. त्यावर केलेले नक्षीकाम सुंदर असून दिसायला खूप चांगले वाटते, परंतु ऋतूच्या माऱ्यामुळं आज याची पडझड झालेली आहे. छत्रीचे बांधकाम सव्वा फूट सहा फूट उंच असे असून चबुतरा करण्यात आलेला आहे आणि हा चबुतरा जमिनीपासून किल्ल्यापासून बावन्न फुटावर आहे. तसेच ही छत्री पंचवीस फुटाची असून जमिनीपासून जवळपास सत्याहत्तर फुटावर ही छत्री बांधलेली आहे. छत्र्या पूर्व आणि पश्चिम दिशेस आहेत. यांच्यातील अंतर चोवीस फूट. प्रत्येक छत्रीमध्ये आठ आठ खांब आहेत. दोन खांबातील अंतर तीन फूट आहे. खांबापासून छत्रीचा घेरलेला भाग हा अडोतीस फूट आहे आणि खांबाच्या दरम्यान दोन बाय तीनच्या आकाराच्या महिरपी बनवलेल्या असून त्या अतिशय सुंदर अशा दिसतात. या छत्र्यांचे समांतर दक्षिणेस एक बैठक आहे. सदरची बैठक ही पूर्व पश्चिम साठ फूट लांब व आठ फूट रुंद आहे. कदाचित राजेबहादर आणि त्यांच्या घरातील अन्य सदस्य संध्याकाळी किंवा चांदण्या रात्रीच्या वेळी प्रसन्नता प्राप्त करण्यासाठी या ठिकाणी येऊन बसत असतील. किल्ल्याच्या सर्वात उंच भाग असल्यामुळे खूप लांबपर्यंत येथून दृश्य दिसते. तसेच नदीचे चकाकणारे पाणी, हिरवीगार शेतं, बाग बगीचे दृष्टीचे पारणे फेडतात. पूर्वेकडील भिंतीच्या दोन्ही कोपऱ्यावर बारा फूट व्यासाचे व वीस फूट उंच बुरुज वरच्यावर बांधण्यात आलेले आहे. त्याच्यावर चढण्यासाठी पायऱ्या आहेत, परंतु जमिनीपासून किल्ल्याच्या उंचीपर्यंत ज्या नऊ बुरुजांचे वर्णन आपण केलेले आहे त्यांचा व्यास जवळपास सत्तावीस फूट नऊ इंच इतका आहे. पूर्वेकडील भिंतीच्या तटाच्या रहदारीच्या खाली उतरण्याकरिता आतल्या आत पायऱ्या या मैदानापर्यंत जातात.
तसे दक्षिणेकडील भिंत वरच्यावर दक्षिणेतील भिंतीवर जाता येते. यात देखील भिंतीच्या आतच पायऱ्या आहेत, परंतु मैदानात उघडणारा दरवाजा बंद करण्यात आलेला आहे. दक्षिणेकडील भिंतीचा फार मोठा भाग युद्धात ध्वस्त झालेला होता आणि तो भाग आज काही प्रमाणात परत बांधण्यात येत आहे. मजेशीर बाब अशी आहे की भिंत देखील अजून पोकळ होती. निश्चितपणे त्यातही दारुगोळा भरलेला होता. तोफांच्या माऱ्यामुळं तो उडाला आणि आपल्याबरोबर ती भिंत घेऊन तो कोसळला. याच ठिकाणी दक्षिण बाजूला अंधी बावडी किंवा आंधळी विहीर म्हणून एक भाग आहे. दक्षिणेकडील भिंतीच्या जवळ मधल्या भागात दुभंगलेल्या भिंतीजवळच वरच्या तटामध्ये समांतरभुज चौकोनी विहिरीसारखा बनलेला एक भाग आहे. याला आंधळी बावडी असे म्हटले जाते. याची लांबी अकरा फूट बाय साडेसहा फूट आहे. हे वरील तटापासून भिंतीच्या आतल्या आत जमिनीच्या पृष्ठभागापर्यंत बनलेले आहे. वरून जर पाहिले तर तिच्या तळात पश्चिमेकडे एक दरवाजा दिसून येतो. विहिरीची निर्मिती पाण्याकरता झालेली नव्हती, तर तिचा उद्देश काही वेगळाच होता. एक शक्यता तर अशी आहे की जर खरोखरच जमिनीच्या खालून गुप्त मार्ग राहिला असेल तर त्या मार्गाला हवेशीर ठेवण्याकरता त्याचा उपयोग होत असेल. जसे आजकाल इमारतीमध्ये व्हेंटिलेशन करता एक भाग उघडा ठेवण्यात जातो. परंतु आणखी संभावना असण्याची शक्यता आहे आणि ती अशी की विहीर जेथे जमिनीपर्यंत पोहोचते त्या ठिकाणच्या जवळच भिंतीच्या खाली एक मार्ग आहे, ज्याला लोक गुप्त मार्ग म्हणून ओळखतात. सध्या तो झाकण्यात आलेला आहे. या गुप्त मार्गासमोर मैदानात पाण्यासाठीची विहीर आहे. शस्त्रे किंवा पाणी वगैरे वारंवार वर चढवण्याकरता जिन्याचा उपयोग करणे आणि त्याकरता लांब अंतरेने जाणे यात खूप मेहनत आणि कष्ट लागत असत. दुसरे असे की ऐन युद्धात या काळात विलंब होणे धोक्याचे होते. याकरिता दाट शक्यता अशी आहे की पाणी, बंदूक, दारुगोळा, काडतूस आणि इतर आवश्यक वस्तू पोहोचवण्यासाठी दोरखंडाच्या साहाय्याने या विहिरीतून अलगद त्यावरती पोहोचवल्या जात असाव्यात. तशी त्याची रचना पण आहे. या शक्यतेला बळकटी या गोष्टीमुळे प्राप्त होते की विहिरीच्या तळाच्या दरवाजाचे वर्णन केले गेले आहे ते पश्चिम दक्षिण दिशेस आहे. ते मोडकळीस आलेल्या भिंतीकडे जाते. दारुगोळा भरलेला त्या काळात त्या भिंतीच्या याच्यात दारुगोळा भरलेला होता आणि युद्धाच्या काळात तो ब्लास्ट झाला आणि ही भिंत पडली. म्हणून हे शस्त्रास्त्र ठेवण्यासाठीची जागा असावी आणि तटावर ते दोरखंडाने या आंधळ्या बावडीतून ओढून त्याचा पुरवठा वरती केला जात असावा.